मधून महाविकास आघाडीचे उमेदवार Rajan Vichare यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ठाण्यामधून महाविकास आघाडीचे उमेदवार Rajan Vichare यांचं शक्ती प्रदर्शन आज बघायला मिळालं. तर शक्ती प्रदर्शनानंतर त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे आपल्यासोबत आहेत. काही वेळापूर्वीच त्यांनी उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. सर, आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. एवढ्या उन्हामध्ये आपण आज अर्ज देखील भरलेला आहे, यामुळे ठाण्यातलं वातावरण तापेल?
मला वाटतं ठाण्यातलं वातावरण तापलेलंच आहे, कारण तुम्ही बघितलं असेल गेल्या 2.5 वर्षामध्ये मग ते शिवसेनेचे कार्यकर्ते असो, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असो, काँग्रेसचे कार्यकर्ते असो, ज्या पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय, खोट्या केसेस, त्या ठिकाणी शाखा बळकवणे, महिलांवरती मारहाण करणे, कार्यकर्त्यांना खोट्या केसेस टाकणे, हे गेल्या 2.5 वर्षापासून त्यांचं चालू आहे. त्यांना विकासासाठी इथे दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी 2.5 वर्षात कुठलंही काम न करता फक्त कार्यकर्त्यांना त्रास देणे, या पक्षात या की तुमचं सर्व क्लीन करू आम्ही. आज तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचारी लोकांना या ठिकाणी घेतलेलं आहे. 24 तासामध्ये त्यांना पदं देऊन परत त्या BJPमध्ये घेतलं जातं आहे किंवा ह्याच्यामध्ये घेतलं जातं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ही जनता बघते उघड्या डोळ्याने आणि जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर, देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की उद्धव ठाकरे यांनी मोदींवरती टीका करणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे.
मला वाटतं तेच देवेंद्र फडणवीस, मला वाटतं या युतीच्या काळामध्ये या मातोश्रीमध्ये येऊन मग ते मोदी साहेब असतील किंवा अमित शहा असतील किंवा त्यांचे प्रदेशाध्यक्ष असतील, ही मंडळी मातोश्रीमध्ये येऊन ह्याच ठिकाणी युती करा किंवा हे करा म्हणून बोलत होते. त्यांना काही बोलण्याचा हक्क नाही. शेवटी या उद्धव साहेब एक निष्ठावंत आणि पक्षाशी प्रामाणिक असलेले आमचे नेते आहेत आणि आज त्यांनी हा पक्ष शून्यातून निर्माण केलेला आहे बाळासाहेबांचे विचार घेऊन आणि त्याचबरोबर उद्धव साहेबांच्या माध्यमातून गेल्या तुम्ही बघितलं असेल कोरोनाच्या काळामध्ये एक चांगलं काम करणारा मुख्यमंत्री या देशातला नंबर 1चा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांनी एकत्र केलेलं आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत ते निवडून येतील असा विश्वास जो आहे तो Rajan Vichare यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.